मित्रांनो नमस्कार, OTT News मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. विषय आहे खामगाव नगरपालिका निवडणुकीचा. आपल्याला माहितीच आहे की खामगाव नगरपालिका निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी जवळपास तेरा ते चौदा अर्ज दाखल झालेले आहेत आणि नगरसेवक पदासाठी दोनशे बाराच्या जवळपास अर्ज दाखल झालेले आहेत. खामगाव शहरातून पस्तीस नगरसेवक जे आहेत हे निवडून दिल्या जाणार आहेत आणि नगराध्यक्षांची निवडणूक ही थेट होणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून सौ अपर्णा सागर फुंडकर, काँग्रेसकडून सौ स्मिता किशोरप्पा भोसले आणि राष्ट्रवादी सानंदा गटाकडून सौ चेतना संजय शर्मा असे तीन प्रमुख उमेदवार रिंगणात आहेत आणि अन्य सुद्धा उमेदवार आपले भाग्य आजमावत आहेत. तर या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या परिवारातील सदस्य म्हणजे त्यांचे बंधू सागर फुंडकर यांच्या पत्नी अपर्णा फुंडकर ह्या निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे कुठेतरी ही निवडणूक जिंकणे भाजपासाठी फार गरजेचे आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीने आपली प्रतिष्ठा येथे पणाला लावणे सुरू केलेले आहे. खुद्द कामगार मंत्री आकाश फुंडकर हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बैठकी घेऊन समोरची रणनीती आखत आहेत. विविध पक्षांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. भारतीय जनता पार्टीने सतरा प्रभागातून पस्तीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेले आहेत. यामध्ये सात उमेदवार मुस्लिम समाजाचे आहेत. यापैकी तीन उमेदवार जे आहेत हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर लढणार आहेत, तर चार उमेदवार भारतीय जनता पार्टीने पुरस्कृत केलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टीने जी यादी जाहीर केली आहे ती पुढील प्रमाणे आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रशांत नायसे आणि सौ गायगोळ रवी गायगोळ यांच्या घरातील सदस्य. प्रभाग क्रमांक दोन मध्ये गुलजम्मा शहा आणि शोहरत खान यांच्या घरातील महिला हे दोन भाजप पुरस्कृत आहेत. तीन मध्ये माजी नगराध्यक्षा सौ अनिता वैभव डवरे आणि गौरव बोबडे. प्रभाग क्रमांक चार मध्ये महेंद्र रोहनकार आणि पत्रकार श्रीकांत भुसारी यांच्या घरातील महिला सदस्य. पाच मध्ये डोरले आणि वनारे यांच्या घरातील महिला सदस्य. प्रभाग क्रमांक सहा मध्ये माजी नगरसेवक सतीशप्पा धुळे आणि शेखर पुरोहित यांच्या पत्नी सौ संतोष पुरोहित. सात वार्ड सात प्रभाग मध्ये लक्ष्मण आयलानी आणि सूरज लोढे यांच्या घरातील महिला सदस्य सौ लोंढेताई. आठ मध्ये विजय शर्मा आणि सौ रंगदळे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये माजी काँग्रेसचे बाजार समिती संचालक आणि सानंदा यांचे निकटवर्तीय जे आता सध्या भाजपमध्ये गेले आहेत असे मंगेश इंगळे आणि भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सत्यनारायण थानवी यांच्या पत्नी सौ थानवी. प्रभाग क्रमांक दहा मधून विजय उगले आणि सौ अश्विनी शशिकांत वक्टे.
प्रभाग क्रमांक अकरा मधून राकेश राणा आणि सौ पारखे, पिंटू पारखे यांच्या घरातील महिला सदस्य. बारा मधून अनिल जमादार यांच्या पत्नी आणि कुरेशी. प्रभाग क्रमांक तेरा मधून नगरसेवक प्रवीण कदम आणि सौ गाडगेताई. चौदा मधून भाजपाचे युवा कार्यकर्ते कृष्णा ठाकूर आणि सौ गरळ स्नेहल पवन गरळ. वा प्रभाग क्रमांक पंधरा मधून हट्टेल आणि सौ पवारताई. सोळा मधून रेखाताई गणेश जाधव आणि विजय पदमगिरवार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सतरा प्रभाग जो आहे यामध्ये तीन मुस्लिम नगरसेवक जे आहेत, पदाचे मुस्लिम नगरसेवक जे आहेत त्यापैकी दोन नगरसेवक हे माजी नगरसेवक आहेत आणि हे तिन्ही मुस्लिम नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. त्यामुळे रशीद मेंबर आणि नईम मेंबर यांच्या घरातील सदस्य आणि आणखी एक मुस्लिम कॅन्डिडेट असे तीन उमेदवार जे आहेत ते भारतीय जनता पार्टीने आपल्या कमळ सिम्बॉलवर दिलेले आहे. आणि ही खामगावच्या शहरात अशी पहिल्यांदाच ऐतिहासिक अशी घटना आहे की भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलवर जवळपास सात मुस्लिम उमेदवार हे रिंगणात आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने आणि स्वतः कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांनी ही किती निवडणूक सिरियस सिरियस घेतलेली आहे आपल्या लक्षात येईल. दुसरीकडे या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे नानांच्या काँग्रेसने, आपण लोकलच नावे घेऊया, म्हणजे नानांची काँग्रेसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि त्यांच्यासोबत वंचित आहे यांनी स्मिता किशोरप्पा भोसले यांना उमेदवारी दिलेली आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या घरातील उमेदवार सौ अपर्णा सागर फुंडकर आणि स्मिता किशोरप्पा भोसले हे दोन तगडे उमेदवार आहेत. त्यासोबतच सानंदा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने चेतना संजय शर्मा यांना देखील निवडणूक रिंगणात उतरलेला आहे आणि तिन्ही उमेदवारांना कसं मताधिक्य मिळते आणि तिरंगी लढत होते की थेट भोसले आणि फुंडकर यांच्यात सरळ लढत होते हे येणाऱ्या काळातच समजेल. मात्र या निवडणुकीने बरेच काही गोष्टी समोर आणल्या आहेत, जसं की म्हणजे खामगावच्या इतिहासात असं पहिल्यांदा होत असेल कदाचित, जेव्हापासून सानंदा परिवार निवडणुकीच्या किंवा राजकारणात आहे तेव्हापासूनच्या इतिहासामध्ये या निवडणुकीत सानंदा परिवारातील एकही सदस्य उभा नाही. त्यामुळे खामगाव नगरपालिकेमध्ये बॅलेट पेपरवर किंवा मतदान यंत्रावर तुम्हाला सानंदा हे नाव कुठेही दिसणार नाही. मात्र सानंदा यांनी काही उमेदवार उभे केलेले आहेत आणि शिवसेना शिंदे गटासोबत सुद्धा त्यांची युतीची बोलणी सुरू झालेली आहे. दुसरीकडे भाजप एकटा लढत आहे आणि इकडे काँग्रेस आणि वंचितची आघाडी झालेली आहे. शिवसेना उबाठासोबत त्यांची चर्चा सुरू आहे. तिरंगी लढत खामगावात आहे. कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांना ही निवडणूक जिंकणे अत्यंत गरजेचे आहे, कारण राज्य पातळीवर हा विषय आता गेलेला आहे आणि त्यांच्या घरातील उमेदवार असल्याने त्यांची प्रतिष्ठा खरोखर पणाला लागलेली आहे. त्यांच्या समोर सामान्य जरी फेस असला स्मिताताई किशोरप्पा भोसले तरी त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे आणि त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे.
दुसरीकडे त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत राणा दिलीप कुमार सानंदा, हे सुद्धा काही स्वस्त बसणार नाहीत. म्हणजे एकीकडे त्यांना सानंदांना सुद्धा शह द्यायचा आहे आणि किशोर भोसलेंवर सुद्धा मात करायची आहे. तशी रणनीती भाजपाने आखलेली आहे आणि कामगार मंत्री स्वतः उशिरापर्यंत आपल्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकी घेत आहेत. जवळपास त्यांना सतराच्या सतरा वार्डमध्ये पस्तीस उमेदवार मिळालेले आहेत आणि बाकी पक्षांना कुठं काही कमी जास्त प्रमाणात उमेदवार असल्याची माहिती आहे आणि काही उमेदवार आहेत ते एकदम लूज सारखे आहेत. अन्य पक्षांमध्ये ते काही दिवसांनी आपल्या समोर येईलच. म्हणजे जिथं कुठं उमेदवार भेटला नाही तिथे कोणी गुळाचा गणपती उभा केला अशी परिस्थिती झालेली आहे. हे कदाचित नाकारून चालणार नाही. त्यामुळे खरी लढत जी आहे नगराध्यक्ष पदाची आहे आणि खाली जे आहेत याच्यामध्ये काही अनुभवी आहेत, काही जुने चेहरे आहेत आणि काही नवखे चेहरे आहेत. त्यामुळे नगरसेवक पदाच्या निवडणुकीपेक्षा नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ही चांगली रंगतदार होईल आणि कोणत्या पक्षाला चांगलं बहुमत मिळते आणि कोण नगराध्यक्ष होतो हे सर्व मतदारांच्या हाती आहे. लवकरच त्या सुद्धा त्या सर्व बातम्यांचे अपडेट आमच्या आम्ही आमच्यापर्यंत आपल्यापर्यंत घेऊन येऊ. लवकरच हे सर्व अपडेट आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येऊ. बऱ्याच राजकीय पक्षांनी अजून आपल्या यादी जाहीर केलेल्या नाही, त्यांच्या याद्या जाहीर होतील, त्यांचे एबी फॉर्म आज लागलेले असतील सर्व अर्जांना. त्यामुळे उद्या जी लिस्ट येईल ती सर्व पक्षांची फायनल लिस्ट असेल. उद्या सकाळी दहा वाजता आपण पुन्हा एकदा एक फ्रेश व्हिडिओ घेऊन येऊ आणि त्यात तुम्हाला आम्ही सांगू की नानांच्या काँग्रेसचे नगरसेवक पदाचे कोणते उमेदवार आहेत, सानंदांच्या काँग्रेसचे प्रभागनीय कोणते उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तर आम्ही तुम्हाला सांगितले, कारण भारतीय जनता पार्टीची यादी आम्हाला प्राप्त झाली होती. अन्य पक्षांकडून जसा पाहिजे तसा पत्रकारांना अप्रोच नाही. भारतीय जनता पार्टी ही चोवीस तास इलेक्शन मोडवर असते, त्यामुळे ते त्यांचं नियोजन या नगरपालिकेत सुद्धा दोन्ही राजकीय पक्षांपेक्षा चार पावलं पुढे आहे. त्यामुळे अजून वेळ गेली नाही. दोन्ही पक्षांना भाजपच्या बरोबर जर यायचं असेल तर सर्व गोष्टींनी त्यांना नियोजन करावं लागेल, कारण भारतीय जनता पार्टी एक स्ट्रॉंग पक्ष इथं आहे, त्यांची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे सुद्धा आणि दस्तरखुद्द कामगार मंत्री इथं आहेत आणि त्यांच्याच परिवारातील सदस्य असल्याने ते निवडणुकीसाठी जंगजंग पचाळतील. या सर्व घटनांचा आढावा आणि आपल्या प्रतिक्रिया, आमची मतं या सर्वांचा उहापोह आपण करत राहू. आपलं काही म्हणणं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्याला काही आपलं म्हणणं प्रायव्हेट ठेवायचं असेल आणि आपलं नाव समोर येऊ द्यायचं नसेल, फक्त आपली आपलं म्हणणं, आपली मागणी किंवा आपले जे काही सजेशन असतील ते जर सांगायचे असतील त्या स्क्रीनवर हा माझा नंबर प्ले होत आहे, या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो नंबर आहे हा नंबर तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍड करू शकता. जो तुमचा मित्र परिवाराचा, समाजाचा, संघटनेचा, पक्षाचा ग्रुप असेल तर तो ग्रुप फक्त ओनली फॉर ऍडमिन नसला पाहिजे, म्हणजे मला त्यात बातम्या टाकता आल्या पाहिजे, तर तो ग्रुपमध्ये हा नंबर तुम्ही ऍड करू शकता. दुसरं म्हणजे या नंबरवर तुम्ही हाय जर मला पाठवलं तर मी तुम्हाला आमच्या OTTच्या युट्यूब च्या बातम्या पाठवतो आणि तुमचा नंबर सुद्धा माझ्या ग्रुपला आणि व्हॉट्सअपच्या चॅनलला ऍड करतो. तर तुम्हाला नियमित बातम्या हव्या असतील तर मला हाय पाठवा किंवा माझा नंबर तुमच्या ग्रुपमध्ये ऍड करा. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे येणाऱ्या दिवसात सत्य आणि वस्तुनिष्ठ बातम्या देण्याचा शब्द मी तुम्हाला दिला आहे. एकही बातमी चुकीची नाही आणि थेट परिपूर्ण आणि ऑथेंटिक आणि अधिकृत माहिती घेतल्याशिवाय मी कोणताही व्हिडिओ सोडत नाही. त्यामुळे तुम्हाला जर खऱ्या आणि वस्तुनिष्ठ बातम्या हव्या असतील आपल्या मोबाईलवर तर आताच आमचे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही जर फेसबुकला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करा. युट्यूबवर पाहत असाल तर युट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि इंस्टाग्रामवर जर पाहत असाल तर इंस्टाग्रामचं आमचं चॅनल फॉलो करा आणि अपडेट राहा. आता तुर्तास आपल्याकडे जास्त माहिती नाही. उद्या मी परत सकाळी पुन्हा चांगला व्हिडिओ घेऊन येईल, परिपूर्ण माहिती असलेला. पुन्हा एकदा सांगतो, आमचं चॅनल सबस्क्राईब फॉलो फॉलो करा आणि पाहत राहा OTT News Marathi. शुभरात्री, धन्यवाद.